नमस्कार. आज आपण एका जबरदस्त प्रवासावर निघणार आहोत, प्राचीन भारताच्या त्या समृद्ध आणि चैतन्यमय सांस्कृतिक जीवनात, जिथे ज्ञान, कला आणि विज्ञानाने वेगळंच शिखर गाठलं होतं. चला तर या गौरवशाली परंपरेचा आढावा घेऊया. तर आपण या प्रवासात काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया साहित्यापासून. मग त्या काळातलं सामान्य लोकांचं आयुष्य कसं होतं ते पाहू. त्यानंतर विज्ञानाने काय काय कमाल केली होती ते बघू. मग ज्ञानाची ती महान केंद्र म्हणजे युनिव्हर्सिटीज आणि शेवटी त्या काळातल्या अद्भुत कला आणि स्थापत्यकलेवर एक नजर टाकू.
साधारणपणे प्राचीन भारत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात राजे महाराजे आणि त्यांच्या लढाया. पण खरं तर हा एक असा काळ होता जिथे मानवी बुद्धिमत्तेनं आणि सर्जनशीलतेनं अक्षरशः उत्तुंग भरारी घेतली होती आणि आज आपण त्याच गोष्टींबद्दल बोलणार आहोत.
चला तर मग, आपल्या प्रवासाचा पहिला थांबा आहे साहित्य. कारण कोणत्याही संस्कृतीचा पाया हा तिथल्या विचारांवर आणि साहित्यावरच तर उभा असतो, नाही का? आता इथली विविधता बघा, किती प्रचंड आहे. एका बाजूला आहे तमिळ संगम साहित्य, जे आपल्याला थेट दक्षिण भारतातले जीवनाची ओळख करून देतं. तर दुसऱ्या बाजूला जैन आगमग्रंथ आणि त्रिपिटकासारखे धार्मिक ग्रंथ आहेत. रामायण, महाभारत तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, पण कौटिल्याचं अर्थशास्त्र विसरून कसं चालेल? राज्य कसं चालवावं यावरचा हा ग्रंथ आजही तितकाच महत्वाचा आहे. त्रिपिटक नावाप्रमाणेच हे ज्ञानाचे तीन मोठे पेटारे आहेत. यात सगळं काही आहे. बुद्धांनी काय उपदेश दिला, भिक्खूंनी कसं वागायला हवं आणि बौद्ध तत्वज्ञान म्हणजे नेमकं काय, या सगळ्याचं सखोल विश्लेषण. याच ग्रंथामुळे बुद्धांची शिकवण हजारो वर्ष टिकून राहिली. आणि हा विचार, भगवद्गीतेचा हा संदेश म्हणजे भारतीय तत्वज्ञानाचा आत्मा आहे. फळाची अपेक्षा न ठेवता फक्त आपलं काम करत राहा, हा उपदेश आजही आपल्या सगळ्यांना प्रेरणा देतो.
ठीक आहे, हे सगळं झालं मोठ्या मोठ्या ग्रंथांबद्दल, विचारांबद्दल. पण सामान्य माणसाचं काय? त्याचं रोजचं आयुष्य कसं होतं? चला आता ते बघूया.
आता आपण थेट त्या काळातल्या लोकांच्या आयुष्यात डोकावणार आहोत. व्यापार आणि एका सुसंघटित समाजामुळे त्या काळात सगळीकडे समृद्धी होती. यावरून आपल्याला त्या काळातली अर्थव्यवस्था किती गतिमान होती हे कळतं. भारत फक्त विचारांचं नाही, तर वस्तूंचंही एक मोठं केंद्र होतं. आपलं तलम कापड, हस्तिदंत, मौल्यवान रत्न आणि मसाल्याचे पदार्थ या सगळ्याला जगभरात प्रचंड मागणी होती. आणि विशेष म्हणजे तेव्हा पण कारागिरांच्या श्रेणी म्हणजे संघटना होत्या, ज्यामुळे व्यापार खूप संघटित पद्धतीने चालायचा.
आता आपण वळूया एका अशा क्षेत्राकडे जिथे प्राचीन भारताने जगाला अक्षरशः थक्क करून सोडलं आणि ते क्षेत्र होतं विज्ञान.
आयुर्वेद म्हणजे फक्त आजार झाल्यावर औषध घेणं नाही, तर आजार होऊच नये यासाठी काय करायला हवं हे सांगणारं हे शास्त्र आहे. म्हणजे एक प्रकारे निरोगी जगण्याची ती एक संपूर्ण जीवनशैली आहे.
आणि याच क्षेत्रात दोन महान ग्रंथ तयार झाले. एकीकडे आहे चरकांची चरक संहिता, जी औषधोपचारावर म्हणजे मेडिसिनवर लक्ष केंद्रित करते, आणि दुसरीकडे आहे सुश्रुतांची सुश्रुत संहिता, जी शस्त्रक्रियेसारख्या म्हणजे सर्जरीसारख्या गुंतागुंतीच्या विषयावर सखोल माहिती देते. विचार करा, त्या काळात वैद्यकशास्त्रात किती प्रगती झाली होती. हा आकडा नाही, ही एक क्रांती होती. गणित जगताला प्राचीन भारताने दिलेली ही कदाचित सगळ्यात मोठी देणगी आहे, शून्यची संकल्पना आणि दशमान पद्धत. या एका शोधामुळेच आजचं विज्ञान आणि तंत्रज्ञान उभं आहे. आणि हे बघा, युरोपमध्ये कोपर्निकसच्या कित्येक शतकाआधी आपले खगोलशास्त्रज्ञ आर्यभट यांनी हे सांगितलं होतं की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. विचार करा, त्या काळातलं हे ज्ञान किती पुढारलेलं असेल. पण आता प्रश्न असा आहे की हे सगळं ज्ञान तयार कुठे झालं, ते जपलं कसं गेलं? तर याचं उत्तर आहे त्या काळातली महान शिक्षण केंद्र. तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला ही फक्त विद्यापीठांची नावं नाहीत, तर ही त्या काळातली जागतिक दर्जाची ज्ञानाची केंद्र होती. जगभरातून विद्यार्थी इथे शिकायला येत असत. चरक आणि पाणिनीसारखे विद्वान याच शिक्षण परंपरेतून तयार झाले होते. यावरूनच या केंद्रांचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. बरं, आपण आत्तापर्यंत ज्ञान आणि विचारांच्या अमूर्त जगाबद्दल बोललो, पण ह्या सगळ्या ज्ञानाचं आणि सर्जनशीलतेचं काही मूर्त स्वरूप होतं का? म्हणजे असं काही जे आपण आजही बघू शकतो? हो, नक्कीच होतं. आणि आता आपण आपल्या प्रवासाच्या त्याच शेवटच्या टप्प्याकडे वळतोय. हा टप्पा आहे कलेचा, जिथे प्राचीन भारतीयांनी दगड आणि धातूंमध्ये आपला एक अविनाशी वारसा कोरून ठेवला आहे. ही कला काही एका दिवसात विकसित झाली नाही. याची सुरुवात झाली सम्राट अशोकाच्या भव्य दगडी स्तंभांपासून. मग हीच परंपरा पुढे अजिंठा वेरूळच्या अद्भुत लेण्यांमध्ये दिसली आणि त्यानंतर चालुक्य आणि पल्लव राजांच्या काळात दक्षिण भारतात भव्य मंदिरांची निर्मिती झाली. हा एक खूप मोठा आणि सुंदर प्रवास होता. आणि हे हे तर विज्ञान आणि कलेचं एक अविश्वसनीय उदाहरण आहे. दिल्लीजवळचा मेहरावलीचा लोहस्तंभ. सोळाशे वर्षांपेक्षा जास्त काळ ऊन, वारा, पाऊस झेलूनही हा स्तंभ अजून गंजलेला नाही. हे आपल्या पूर्वजांच्या प्रगत धातुशास्त्राच्या ज्ञानाचा जिवंत पुरावा आहे. तर या संपूर्ण प्रवासात आपण पाहिलं की प्राचीन भारताचं सांस्कृतिक जीवन किती श्रीमंत आणि बहुआयामी होतं. साहित्यापासून विज्ञानापर्यंत आणि व्यापारापासून कलेपर्यंत प्रत्येक क्षेत्रात एक महान वारसा तयार झाला. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न, हा जो हजारो वर्षांचा समृद्ध वारसा आहे, त्याने आजच्या आपल्या भारताच्या जडणघडणीत नेमकी काय भूमिका बजावली आहे, याचा विचार नक्की करा.